नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वराज्य अकॅडमी यवतमाळ या आपल्या युट्यूब चॅनल सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक भरतीसाठी आपले जे यवतमाळ जिल्ह्यामध्ये ज्यांनी फॉर्म भरलेला आहे अशा विद्यार्थ्यांसाठी थोडीफार अपडेट माहिती आपल्या समोर आलेली आहे. आता बघा, जसं याच्यामध्ये अमरावतीचं पहिल्यांदा नोटिफिकेशन आलं होतं, म्हणजे भरती कधी होणार म्हणून त्याचं ग्राउंड, नंतर नाशिकचं सुद्धा आलेलं आहे. तसंच आज यवतमाळमध्ये जे आपलं यवतमाळचं ग्राउंड कोणत्या ठिकाणी होत असते, आता बऱ्याच जणांचं म्हणणं होतं का याच ठिकाणी होईल का खरोखर, त्याच्या संदर्भात तुम्हाला व्हिडिओ सांगण्या म्हणजे सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघा, आज समजा याच्यामध्ये जिथून आपण ग्राउंड स्टार्ट करतो रेणुकाई पॅलेस पासून, त्या ठिकाणी तिथचे जेवढे हॉटेल असेल तेवढे हॉटेल समजा सर्वच्या सर्व तिथले हॉटेल वन विभागामधले जे अधिकारी लोक होतं यांनी आज ते बुकिंग करण्यासाठी तिथे आले होते. तिथं बुकिंग करण्यासाठी आल्याच्या नंतर जे आपले तिकडे विद्यार्थी प्रॅक्टिस करतात त्यांनी त्यांच्यासोबत बोलणं सुद्धा झालं आहे. त्यांनी याच्यामध्ये सांगितलं आहे का यवतमाळ जिल्ह्यामधली जे लिस्ट आहे म्हणजे काय, तुमचं वालं फिजिकल कधीपासून स्टार्ट होईल, त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं का याची नोटिफिकेशन म्हणजे जे तुमच्यावाली सिरियल वाईज लिस्ट हे तुम्हाला उद्यापर्यंत भेटून जाईल म्हणून समजा इथपर्यंत. म्हणजे अजून त्यांचं असं म्हणणं होतं या अधिकाऱ्यांचं का वनरक्षक भरतीचं फिजिकल सर्व ठिकाणी जानेवारीच्या एंडिंग पर्यंत सर्व जिल्ह्याचे खतम करून टाकायचे. म्हणजे जे आधी सुरुवातीला तुम्हाला नोटिफिकेशन भेटलं होतं म्हणजे तीस जानेवारी पासून ते जवळपास तीन फेब्रुवारी पर्यंत चालेल असं आता काही उरलेलं नाही आहे. म्हणजे तुमचं फिजिकल याच महिन्याच्या एंडिंग पर्यंत प्रत्येक जिल्ह्याचे कंप्लीट व्हायला पाहिजे. आता यवतमाळ जिल्ह्याचं नोटिफिकेशन तुम्हाला जे लिस्ट असेल किंवा फिजिकल कधीपासून चालू होईल याची नोटिफिकेशन तुम्हाला उद्यापर्यंत भेटून जाईल आणि बाकीच्या जिल्ह्याचे सुद्धा लवकरात लवकर चालू होणार आहे. आता त्या ठिकाणी त्यांनी त्या अधिकाऱ्यांनी हॉटेल बुक केले, याचा अर्थ काय होते का तुमचं जे यवतमाळ जिल्ह्याचं ग्राउंड आहे ते आतापर्यंत जिथं झालेलं आहे त्याच ठिकाणी होणार आहे. मग ते ठिकाण कोणतं आहे, वनवासी मारुती जवळ नागपूर बायपास रोड, ठीक आहे. आणि त्याच ठिकाणी एक तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये आपलं ते हॉटेल वगैरे दिसत असेल, ते आपण जिथून स्टार्ट करतोय आलं रेणुकाई पॅलेस पासून सुरुवात होत असते, बरोबर आहे. आणि एंडिंग आता कसं राहते, आता जसं तुम्हाला सांगितलं आहे अडीच किलोमीटर जाणं आणि अडीच किलोमीटर येणं, आपण ते बाकीच्या पूर्ण व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती सांगितली आहे. आपण ज्या हॉटेल पासून सुरुवात केली आहे, ठीक आहे, त्याच हॉटेल पासून ते सुद्धा काय करणार आहे, सुरुवात करणार आहे. दरवर्षी इथूनच राहते. बघा आता तयारीला का जास्त वेळ नाही आहे, जवळपास तुम्हाला फक्त भेटणार किती, चार ते पाच दिवस भेटू शकते प्रॅक्टिससाठी. कारण लवकरात लवकर जसं बाकीच्या जिल्ह्यात आलेलं आहे बावीस तारखेपासून वीस तारखेपासून होत आहे, आपल्या याच्या यवतमाळ जिल्ह्याचं सुद्धा जवळपास बावीस तेवीस तारखेपासून सुद्धा काय होऊ शकते, चालू होऊ शकते किंवा त्याच्या आधी सुद्धा होऊ शकते. आता डिपेंड करते एक दिवसात म्हणजे काय, एका रात्रीची वेळ आहे, उद्या नोटिफिकेशन येणार येणार त्याच्यामध्ये संपूर्ण तुम्हाला माहिती भेटणार आहे. फक्त काय करा आता कमी दिवस उरले आहे. आता कमी दिवस उरले आहे म्हणून तुम्ही दोन दोन तीन तीन चार चार टायमिंग प्रॅक्टिस करून फक्त स्वतःचे पाय दुखून घेऊ नका. फक्त ऐन वेळेवर तुम्हाला कोणती इजा होता कामा नये याच्यानुसार प्रॅक्टिसला सुरुवात चालू ठेवा. वॉर्मअप व्यवस्थित करा आणि आराम सुद्धा तेवढाच करा. जास्त रनिंग केल्याने तुम्हाला इजा होऊ शकते, तेवढाच तुम्हाला आराम जर भेटत नसेल तर ठीक आहे. तर बघा आता पाहू आता उद्यापासून आपण कधी आपलं तुमचं फिजिकल चालू होणार याची संदर्भात माहिती सुद्धा तुम्हाला उद्या देणार आहोत. भेटू आपण लगेच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.